अरे बाप रे, हे निकाली कुस्तीचा पैलवान आहे रंगनाथ, तर कुणीकडे पळून गेलं? लय उड्या मारत होता रंगनाथ. कुठे आहे रंगनाथ? सर आम्हाला दाना देर केलं. रंगनाथ या इकडं. ह्या दोघांसाठी जोरदार टाळ्या वाजवा. आता पोरींना पटांगणात घेतलं. इकडं वा, इकडं वा, नाक तोंड फुटल. इकडं वा, दात पडतील. इकडं वा. 8 दिवस बर हाय ना? तुम्ही हे 100 रुपये मला कवा देता? तीन बार, तीन बार झाले खाली येऊ जाऊ जाऊ. हे काय मंडपावाला एक नंबर माणूस आहे बर का. आउटपुट दिला का? साऊंडला दिला का? हा, सहकार्य करत जावा. तात्या रंगनाथ किती हाय इथं? हे काय रंगनाथ? मी रंगनाथ. जावाई बापू कुठे? कोण आहे जावाई? हे जावाई का हे कोण नेमकं? असं लोकांचं नाव सांगतात का? खरं सांगा. आणि मग काय तर मग असू द्या ना. या इकडं मॅडम, इकडे या मॅडम. मॅडम लय पैसे ववाळायला आले होते. आता बरं आहे का? मंडपाची मालकीने ना भ्यायचं नाही बरं का. हा, मी आहे तुमच्याकडून. फक्त तात्यावर ध्यान ठेवा. तात्या इकडे आलं की इकडे पळून जायचं दोघींनी आपण. नाही ना? महिला मंडळ जोरदार टाळ्या. हित या, ही जोड आहे ना. इकडे व्हा, इकडं व्हा, इकडं व्हा. वनवाशेवानी दिसते ते. जोरदार टाळ्या महिला मंडळ. आहा, थांबा, वाजू द्या आधी, मग नाचायचंय. आधी नाव घ्यायचंय कारभाऱ्याचं. नाही होत अवघड जरा. आपल्या महाराष्ट्राची संस्कृती माझ्या माता बहिणींनी जपलेली आहे, है का नाही महिला मंडळ? जोरदार टाळ्या ताईंसाठी.
सोन्याचे मंगळसूत्र सोनाराने घडवलं, सुरेशरावांचं नाव घेते तुम्ही का अडवलं?
अडवलंय म्हणून तर इथं या ठिकाणी आला तुम्ही. घ्या नाव.
One bottle, two glass, Shaila is first class.
काय झालं? मला नीट मराठी वाचायला इंग्लिश मध्ये नाव घेतलंय. आता ते ज्याला कळलं त्यालाच कळलंय. गाणं सुंदर झालं पाहिजे, डान्स सुद्धा उत्कृष्ट झाला पाहिजे. शुभांगी कुठे? शुभांगी ताई कुठे? शुभांगी, शुभांगी कुठे? कुठे कुठे कुठे? कुणीकडे? कुणी कुठे कुठे? पण कुठे कुठे? या इकडे, या इकडे, पटापटा या. लय नाचतात ना त्या. आप्पांनी तात्यांनी 8 दिवस झालं लेकराला नाचवलंय सगळ्यांना, असं ते म्हणते. तर आता स्टेजवर या ठिकाणी डान्स झाला पाहिजे. शुभांगी ताईला विनंती आहे, त्यांनी स्टेजवर यायचं आहे.
तुम्ही जर महिला मंडळ तुम्ही जर आल्या तर माझं धाडस वाढतंय, नाही तर कोण गंडू मामा कुठे? गंडू मामा कोण? जीवन मला काय माहिती, सांगते माझ्या कानात. त्यांचे मामा जीवन पवार कुठे? जीवन जीवन कुठे? इकडं कालवा उठला, इकडं इकडं लय लांब बसलं होतं ग बाई, कसं नाव आठवलं. या या, आले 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 आले, या लवकर लवकर या, पळतच या. जीवन त्यांचे त्यांचे गृहमंत्री कुठे? कोणाला भे वाटतंय तुम्हाला? का का बरं? तुम्हीच वन समोर केलं का नाही तात्याचा डान्स? मग आता डान्स झाला. या जीवन म्हणजे काय? जीवन जीवन या, जय मल्हार. या नाव घ्या, पळून जायचं नाही. इकडे व्हा तुम्ही, इकडे व्हा, तुमच्या पशी व्हा, इकडं व्हा, इकडं सारे दोघ तेव्हा आहे का? तुम्ही इकडं व्हा की मामी खंजरी का ती गाठी ती.
मंगल देवी मंगल माता वंदन करते तुला, जीवनरावांचं नाव घेते, अखंड सौभाग्य दे मला.
राजश्री.
अखंड सौभाग्य मागते बिचारीने लगे राजश्री. असू आता काय करता, डान्स सुंदर झाला पाहिजे. आंबा कलुगळाच पाणी ग आंबा तात्या पाणी बाई कशाने लाली लाल ग लाली लाल. ए आंबा कलुगळाच पाणी ग आंबा पाणी कशाने लाली लाल ग लाली लाल. आहा कधी पाया खांदीला खांदीला पुन्हा गौंडन बांधीला ग बांधीला. आहा आदशा भारती बुवाचा ग बुवाचा, देवा गिळवा कुंकवाचा ग कुंकवाचा.
देवा गेला कुंकवाचा ग कुंकवाचा, देवा गेला कुंकवाचा ग कुंकवाचा.
नथ मोत्याची नाकामधी ग आंबा, नथ मोत्याची नाकामधी, नाकामधी, नाकामधी. बर, राजांवरती प्रेम कोणाकोणाचं आहे? हात वर करा. राजा शिव छत्रपतीवरती प्रेम कोणाकोणाचं आहे? राजांवरती प्रेम कोणाकोणाचं आहे? हात वर करा महिला मंडळ. छत्रपती शिवाजी महाराज की. आवाजच नाही आला, आवाज नाही आला, आवाज आला पाहिजे. बरोबर आहे का नाही? राजा शिव छत्रपतींची जन्मभूमी आहे, मग आपण जयघोष केला पाहिजे का नाही? छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
सवारी भवानी चौकामध्ये ग चौकामध्ये,
सवारी भवानी चौकामध्ये ग चौकामध्ये, सवारी भवानी चौकामध्ये ग चौकामध्ये,
सवारी भवानी चौकामध्ये ग चौकामध्ये, सवारी भवानी चौकामध्ये ग चौकामध्ये.
भवानी चौकामध्ये ग चौकामध्ये, सवारी भवानी चौकामध्ये ग.
खाली बसून बी बर.
चालूच.
या ठिकाणी.
यानंतर.